नमस्कार, मी मारुती गुंडिले. आपण पाहत आहात KJ news India Marathi. तिरु नदीच्या तीरावर वसलेल्या गव्हाण गावचे मानवी हक्क अभियानाचे ज्येष्ठ कार्यकर्ते बाबुराव गुडसुरे अनंतात विलीन. जळकोट परिसरात शोककळा. जळकोट तालुक्यात तिरु नदीवरच्या काठावर वसलेले जळकोट तालुक्यातल्या गव्हाण गावातील तरुण तडफदार सरपंच बालाजी गुडसुरे यांचे पिता तथा मानवी हक्क अभियानाचे ज्येष्ठ कार्यकर्ते बाबुराव गोविंद गुडसुरे यांचे वृद्धापकाळाने निधन झाले आहे. दिनांक 7/9/2025 रोजी त्यांचे निधन झाले असून त्यांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार करण्यात आले आहे. कर्मवीर एकनाथ आव्हाड यांनी 1990च्या दशकात स्थापन केलेल्या मानवी हक्क अभियानाचे ते ज्येष्ठ कार्यकर्ते होते. त्यांच्या निधनाने जळकोट मानवी हक्क अभियान परिसरात शोककळा पसरली असून त्यांच्या अंतिम संस्कारासाठी लातूर जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. दिनांक 8/9/2025 रोजी गव्हाण गावातील तेरू नदी काठावर असलेल्या स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार करण्यात आला. तर या अंतिम संस्कारासाठी जळकोट गट विकास अधिकारी नरेंद्र मड्डेवार, पंचायत समिती अधिकारी निखिल पांचाळ, रवी कलवले, मुंबई पोलीस दलातील निवृत्त अधिकारी गणेश हरिकुळवाळ, अनिल पत्तेवार, व्यंकट पत्तेवार, शिवसेनेचे जळकोट उप तालुका प्रमुख DR Ghodke, मानवी हक्क अभियानाचे लातूर जिल्हा सचिव मारुती गुंडिले, जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे, जळकोट तालुका अध्यक्ष अविनाश तोगरे, जळकोट कार्याध्यक्ष मारुती नामवाड, उदगीर तालुका अध्यक्ष काशीनाथ कांबळे, अनिल घोडके, गणपत वजिरे, प्रवीण चव्हाण, संग्राम घुमाडे, नरसिंग गायकवाड, प्रदीप गायकवाड, गणपत पवार, अमृत भोगे, शिवाजी करंजीकर, ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, गावातील पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, सर्व समाजातील महिला पुरुष व जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. जळकोट प्रतिनिधी गणपत वजिरे. आपण पाहत रहा KJ news India Marathi.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.